जय हरी माऊली जय हरी मौली जय हरी बोला काय आराम चालू आहे की काय जेवण वगैरे करताय जेवण नाही मुली निघाले मुंबईला करते मुंबईला निघाले हो निघालो ना मुली काय करणार भरत शेठ वगैरे सोबत काही बोलणं झालं का बोलणं होऊ दे नाही बोल दे पण त्यांना जाऊन भेटणार मी आता मंत्र्यांना त्या दारात जाणार त्यांचा वेळ मागितला दिला वगैरे का त्यांनी वेळ देऊ दे नाही तर नाही देऊ दे पण जाणार ते आम्ही सर्वजण आतुरतेनं वाट पाहत आहोत पुढची दिशेची तुम्ही कधी पण तुम्ही कधी पण केव्हा पण सांगा हो या गाडच नाही सांगतो काळजी करू नका हा निघालेलं आहे माझं तर ठरलंय तिथं काही काय नाही बरं बरं सोबत कोणी शिष्टमंडळ वगैरे आहे का माऊली नाही दोन चार पोरं असतील संकट अरे या आमचा देव माणूस लाखाला भारी आहे याची गॅरंटी आम्हाला आहे मला काही जास्त लागत नाही माणसं सगळे मुद्दे सगळे मुद्दे तुम्ही व्यवस्थित मांडता आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि नक्कीच काहीतरी गोड बातमी तुम्ही लवकर द्याल एवढी अपेक्षा बाळगून तुम्हाला मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद खूप आभारी आहे मी पण निघालो आहे उद्याच्याला तुम्हाला संध्याकाळपर्यंत चांगली बातमी मिळेल अशा पद्धतीने तुम्ही पण अपेक्षा करा बरोबर